कर्णपुरेच्या जत्रेमध्ये असं काही होईल आमच्यासोबत असं मला वाटलं नव्हतं. कर्णपुरा जत्रा ही भरते आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. नवरात्रीच्या वेळेस ही जत्रा असते. नऊ दिवसही इथे चांगल्या प्रकारे मेळा लागलेला असतो आणि ह्या जत्रेमध्ये लाखोच्या संख्यामध्ये पब्लिक येते. अनेक खेडोपाड्यातून आणि अनेक गावातून इथे लोक देवीच्या दर्शनासाठी आणि मौज मजा करण्यासाठी येतात. तर त्याप्रकारे आपणही इथे आलेलो आहोत आणि आम्ही इथे मोठ्याशा रातपाळण्यामध्ये बसलेलो आहोत. हा सर्वात उंच रातपाळणा आहे. यामध्ये इशिका, मी आणि तिचे डॅडी बसलेले आहोत. तर हे आहे इथून तर इथून हा पूर्ण व्ह्यू दिसत आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरचा. आणि हे ह्या मेळाव्यासाठी येण्यासाठी आम्ही पूर्ण वर्षभर एक्सायटेड असतो आणि हे ज्यावेळेस लागतं त्यावेळेस आमची एवढी आतुरता वाढलेली असते की आम्ही तिथे कधी जाणार, कधी ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही आनंद घेणार. तर ह्या वर्षी ह्या वर्षी देखील अशाच प्रकारे ही जत्रा सुरू झालेली आहे बावीस तारखेपासून, म्हणजे की आज सोमवार आहे, बावीस सप्टेंबरपासून ह्या जत्रेला सुरुवात झालेली आहे. तर जर का तुम्ही ह्या जत्रेमध्ये येत असाल तर तुम्हाला सर्वात जास्त ध्यान ठेवायची गरज हे आहे की तुमचं चैन, सोन्याचं जे काही तुमचं तुम्ही जे ज्वेलरी वेअर करून येता, जे काही तुमचे पैसे, पॉकेट, वॉलेट जे असेल ते सांभाळायची जबाबदारी तुमची स्वतःची असते. आणि खास करून जे आपले लहान लहान मुलं असतात त्यांना देखील तुम्हाला खूप काळजीने सांभाळावं लागतं, कारण की इथे गर्दी खूप जास्त प्रमाणामध्ये असते. जर का तुम्हाला फक्त फिरायसाठी यायचं असेल तर तुम्ही पहिल्या माळीपासून ते सहाव्या माळीपर्यंत येऊ शकता. सहाव्या माळीच्या नंतर इतकी अतिशय भयंकर गर्दी इथे असते आणि एवढ्या गर्दीमध्ये खरं दर्शन करायला होत नाही. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सहाव्या माळीपर्यंत येऊन दर्शन घेऊ शकता आणि फॅमिलीसोबतही खूप चांगल्या प्रकारे तुम्ही इथे एन्जॉय करू शकता, फिरू शकता. इथे भूत बंगले आहेत, मौत का कुवा आहे, रात पाळणे तर भरपूर काही आहेत. खूप काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत इथे तुम्ही ख खरेदी करू शकता. जसं की आता पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीसाठी देखील तुम्ही या इथे खूप काही खरेदी करू शकता. नेकलेस, कानातले, गळ्यातले कपडे, चप्पल्स, बूट वगैरे सगळं काही ह्या मार्केट म्हणजे ह्या जत्रेमध्ये असतं आणि चांगल्या प्रमाणामध्ये मिळतं. तर इथं लेकरांनासाठी पण खेळायसाठी खूप चांगले चांगले गेम्स आहेत. आणि जेव्हा पण तुम्ही इथे याल तर तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही स्वतःला आणि लहान मुलं जे तुमच्यासोबत राहतील त्यांना तुम्ही एक छोटासा मास्क घेऊन या, कारण की इथे धूळ धाळ खूप जास्त, पॉल्युशन म्हणजे गर्दी एवढी जास्त असते, त्यासाठी स्वतःला आणि लहान मुलांना ह्या गर्दीतून वाचवण्यासा म्हणजे पॉल्युशन वाचवण्यासाठी आणि धूळ धाळातून वाचवण्यासाठी मास्क खूप जरुरी आहे. तसे मास्कवाले पण उभा असतात, गेट मेन डोरलाच उभे असतात आणि ते दहा रुपयाला एक मास्क तुम्हाला देतात, तुम्ही तेही देखील घेऊ शकता. इथे आम्ही खूप चांगल्या प्रकारे आमचा पूर्ण जत्रा आम्ही चांगल्या प्रकारे एन्जॉय केलेली आहे. त्याच्या डॅडीला होती सुट्टी, ते आम्हाला घेऊन आले होते आणि आमची हा जत्रेचा सफर खूप चांगल्या प्रकारे झाला आहे. आणि तुम्हालाही जायचं असेल तर तुम्ही पहिल्या माळेपासून ते सहाव्या माळेपर्यंत जाऊन फिरून येऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर का आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर.